नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललो आहे गावाला. तर अचानक नियोजन झालं, तर मी आणि माझी बायको आहे सोबत, आम्ही दोघं आणि माझा भाऊ पण आहे, तो पुढे गाडीवरती आहे. तर अचानक नियोजन झालं, आता आम्ही चाललो आहे गावी आणि आता आम्ही आहेत तिघं जण. तर प्लीज खूप दिवसामध्ये आमचा ब्लॉग येतोय, तर ब्लॉगला सपोर्ट करा. आणि आता आम्ही लवकरच आम्ही एक वेगळं यूट्यूब चॅनल ओपन करणार आहे, तर आमच्या ब्लॉगला सपोर्ट करा आणि व्हिडिओ प्लीज स्किप करू नका, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला पुढे बघूयात. आता दुपारचे एक वाजलेत आणि आता आम्ही आहे कोणच्या पुढे आणि ऊन तर खूप लागतंय. आता पुढे बघूयात, हिच्याकडे तर स्कार्फ पण नाही आहे, बघू स्कार्फ वगैरे कुठं तर घेऊ, चष्मा वगैरे. तर पुढे जाऊन थांबूयात. आम्ही तिघं जण आहे. मित्रांनो, आम्ही एका अशा जागेवरती येऊन पोचलोय की खूप म्हणजे असे म्हणजे मूवी झालेत त्या त्या मूवीमध्ये हे विमान दाखवलं गेलंय, ह्याच्यामध्ये शूटिंग झालेली आहे. तर पाहू शकतो, मला दाखवतो मी विमान पुढे जाऊन. तर बघा हीच ती जागा आहे, हे एरोप्लेन आहे, पुढे बघू शकता तुम्ही. हे काहीतरी म्हणजे बोलतात क्रॅश झालं होतं तेव्हा हे विमान इथेच म्हणजे झालं हे केलेलं आहे. तर बघू शकता हे कसं आहे.
प्रॉपर कोणी काही लँडिंगसाठी वगैरे असं काही नाही.
लँडिंग नाही हो, इथेच क्रॅश झालं होतं ना ते हलायचं.
मग नुसतं ओरिएंटेशनसाठी.
हा
हा हा हा हा हा हा समजलं समजलं. ते म्हणजे कसं असं माहिती का, त्यांना ते स्पेक्स असतात ना असे काहीतरी, ते त्यांचे देतात आणि त्याच्या
सगळी जागा आसपासची मोकळी आहे.
पडक्या ह्याच्यामध्ये काय करू शकतो त्यांनी?
हम्म
एवढा पडकी घरात कसं काय राहू शकतो बाबा एकटं?
पण बघायला गेलो तर तिथं बोलतायत की तिथली जागा कोणी तर घेतली, आम्हाला काय पुढे जाऊन दिलं नाही त्यांना.
विमान नाही एरोप्लेन.
आम्ही आलो निमित्तच माघारी.
मला नाही
का कीर्ताव
चल.
बरे चला, जाम लेट होईल परत. गावाकडची माणसं आम्ही, आमची भाषा अशी राहणार, जाईल तिकडे आम्ही भाषा वळवणार.
काय असलं काय काय
हा आम्ही निमित्तच माघारी आलो.
निम्यातनं निम्यातनं.
हम्म ते चला, जाम परत लेट होईल.
चल बाईक.
दे चांगलं दिसतंय. थांबलोय जरा इकडे. अरे घे सतरा नको बघू, एकच घे कुठला तरी. चष्मा तुला. दोन वाजत आलेले आहेत जवळजवळ, अजून जवळजवळ दोनशे वीस पर्यंत अंतर पार करायचंय.
तर आता आम्ही पोहोचलोय लोणावळ्यामध्ये आणि बऱ्यापैकी आज गाड्या दिसत आहेत आज. आणि ऊन पण खूप आहे प्रमाणाच्या बाहेर, तोंडावर त्याचे चटके बसतायत उन्हाचे. तर अजून खूप अंतर पार करायचंय आम्हाला. गाडी आता घ्यायला लागले लोड. आणि फर्स्ट टाइम पहिले तर माझी टू ट्वेंटी होती, पण ती माझी खूप मेंटेनन्स द्यायला लागली म्हणून ती गाडी विकली. आता ही जी जागा दिसते ती जागा, या जागेवर आमची खरंच सुरुवात झाली होती आमच्या रिलेशनशिपला. तर आता त्याला झाले जवळजवळ तीन वर्ष. आणि आता इथे एक समोरच जाताना इथे एक मंदिरला शिंगरोबा काहीतरी ते मंदिराचं नाव आहे. इथे समोर एक मंदिर आहे, तिथं म्हणजे लोक जाताना तिथे काहीतरी कॉईन टाकतात. तर त्या मंदिराचं पण आपण दर्शन घेऊन जाणार आहे जाताना. तर दरवेळेस प्रमाणे आम्ही जेव्हा आम्ही गावाला जायला निघतो त्यावेळेस आम्ही नेहमी या जागेवरती नाश्ता करायला थांबतो आणि इथे वडापाव वगैरे म्हणजे खूप मस्त भेटतात. तर आता आम्ही परत इथेच एकदा थांबणार आहे, तर आता आम्ही नाश्ता करून जाणार आहे. आणि आम्ही डायरेक्ट आता बघू पुढे गेल्यानंतर, आम्हाला भूक लागली पण आम्ही थांबतो नाश्ता करण्यासाठी. तर चला पुढे तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन. थांबले उद्या
अरे छान असतो इथलं, टेस्ट चांगली आहे यांची.
करून झालेला आहे नाश्ता, पाणी प्यायला थांबले. पहिल्यासारखी चव नाही राहिली इथं पण. अशा प्रकारे झालेला आहे पेट पूजा आणि आता आम्ही निघतोय.
चला पटकन घेऊ मी.
नको तू नको घेऊ, पाडशील बाई सतरा जागेवर. गपचूप आता चला. सकाळ मित्रांनो, तर सकाळचे आठ वाजलेत. आंघोळ तर आमच्या काय झालं नाही अजून. ही आंघोळ करून बसली. खूप सुंदर असं वातावरण आहे. तर रात्री आम्हाला तरी आम्हाला या घरी यायला लेट झाला, आठ साडेआठ वाजल्या होत्या, त्याच्यामुळे काय आम्हाला शूट करता नाही आलं. तर आता सकाळ सकाळी उठलोय. खूप मस्त असं वातावरण इकडे गावी. खूप थंडी आहे, खूप म्हणजे खूप थंडी आहे. हा बघा काळूराम कसा बसलाय. हे सगळं आमचं शेत आहे. सध्या तर ह्याच्यात काय लावलं नाही आहे. हे बघा शेवग्याचं झाड, शेवग्याच्या शेंग्याचं. हा नारळ तोडला रस्त्यासाठी. पाहू शकता आवळ्याचं झाड, कसले आवळे लागलेत. सगळीकडे आवळेच आवळे आहेत, सगळं आवळ्याने भरले झाड आहे.
आजोबांनी काही अशी झाडं लावली आहेत नारळाची, त्याच्यानंतर ही साईडची झाडं तोडायला लागणार आहेत, कारण की यांना अडचण होती. तर बघू मामाच्या इकडे जाऊन आल्यानंतर ह्याचा कार्यक्रम करून टाकू. काय काय ती नारळाच्या झाडाची ते वाढच नाही होणार, तर हे बहुतेक मला तोडायला लागेल. असं आहे गावचं वातावरण. आमच्या श शेपू लावली आहे, कोथिंबीर आहे पाहू शकता. आणि अजून ह्याच्यामध्ये कांदा लावला आहे बहुतेक. आणि हे माझ्या चुलत्याचं घर. आणि हे पुढे आमचं घर. मित्रांनो, मी माझा ब्लॉग इथेच थांबवतोय. आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर उद्याचा पण एक ब्लॉग येईल, तर प्लीज सपोर्ट करा. तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे.